सावित्री आणि यमराज यांच्यातील कथा savitri katha म्हणून प्रसिद्ध आहे. या कथेमध्ये सावित्री आपले पती सत्यवानाचे प्राण यमदेवाला परत मिळवण्यासाठी धैर्याने आणि बुद्धिमत्तेने यमदेवाला सामोरे जाते. सत्यवानाचा मृत्यू झाल्यावर यमदेव सत्यवानाचे प्राण घेऊन यमलोकात जात असताना सावित्री त्याला थांबवते आणि त्याच्याशी विविध प्रश्न विचारते. तिच्या प्रश्नांमुळे यमदेव प्रभावित होतात आणि सत्यवानाचे प्राण सावित्रीला परत करतात. सत्यवान सावित्री ही हिंदू धर्मातील एक प्रसिद्ध पौराणिक कथा आहे. या कथेमध्ये सावित्री नावाच्या एका पत्नीची तिच्या पती सत्यवानावरील निस्वार्थ प्रेम आणि भक्ती दर्शवली जाते. या कथेनुसार सावित्रीने सत्यवानाच्या लवकर मृत्यूची भविष्यवाणी ऐकल्यावरही त्याच्यासाठी यमदेवाला युद्ध करून त्याच्या प्राणांची मागणी केली. त्याचप्रमाणे सावित्रीने देवाजवळ कोणते 3 वरदान मागितले हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी ओंकार गावडे आणि तुमचं Omkar Che Gajali या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. प्रसिद्ध अश्वपती हा भद्रा देशाचा राजा होता. त्याला बालसुख मिळाले नाही यासाठी त्याने 18 वर्षे कठोर तपश्चर्या केली. त्यानंतर सावित्री देवीने कन्यादानाचे वरदान दिले. त्यामुळे जन्म घेतल्यानंतर मुलीचे नाव सावित्री ठेवण्यात आले. मुलगी मोठी झाली, ती खूप रूपवान होती. योग्य वर न मिळाल्याने राजा दुखी असायचा. राजाने स्वतः मुलीला वर शोधायला पाठवले. जंगलात तिला सत्यवान भेटला. सत्यवान हा भालव राजाचा धूमसेन नावाच्या अंधराजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरवल्यामुळे राजा आपल्या राणी व मुलासहित जंगलात राहत होता. ही घटना कळाल्यानंतर नारद ऋषींनी अश्वपतींना सत्यवानाच्या अल्पायुबद्दल सांगितले. सत्यवानाचे आयुष्य केवळ 1 वर्षाचेच असल्याचे कळवल्यानंतर आई वडिलांनी तिला खूप समजावले, पण सावित्री तिच्या धर्मापासून हटली नाही. तिच्या जिद्दीपुढे राजाला नतमस्तक व्हावे लागले. सावित्री आणि सत्यवान याचा विवाह झाला. सत्यवान अत्यंत सद्गुणी, धर्मनिष्ठ आणि बलवान होता. आई वडिलांची पूर्ण काळजी घेत असे. सावित्री राजवाडा सोडून जंगलातल्या झोपडीत आली होती. ती देखील आपल्या आंधळ्या सासू सासऱ्यांची सेवा करायची.
सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस जवळ आला. नारदाने सावित्रीला सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस आधीच सांगितला होता. जसजशी वेळ जवळ येऊ लागली तसतसे सावित्री उशीर होऊ लागली. तिने 3 दिवस आधीच उपवास सुरू केला. नारद मुनींच्या सांगण्यावरून पितरांची पूजा केली. रोजच्या प्रमाणे सत्यवान लाकूड तोडण्यासाठी जंगलात जाऊ लागला, म्हणून सावित्री त्याच्याबरोबर गेली. सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस होता. सत्यवान लाकूड तोडण्यासाठी झाडावर चढला, पण चक्कर आल्याने तो खाली पडला. सावित्रीने आपल्या मांडीवर नवऱ्याचे डोके ठेवून त्याला मिठी मारायला सुरुवात केली. तेव्हा यमराज येताना दिसले, ज्याने सत्यवानाचा जीव घ्यायला सुरुवात केली. सावित्री ही यमराजाच्या मागे मागे चालू लागली. त्याने खूप नकार दिला, पण सावित्री म्हणाली, माझा नवरा जिथे जातो तिथे मला जायला हवं. वारंवार नकार देऊन सावित्री मागे पुढे चालत राहिली. सावित्रीची निष्ठा आणि पतीची भक्ती पाहून यमाने तिला 3 वरदान दिले. एक वर म्हणून सावित्रीच्या आंधळ्या सासू सासऱ्यांना डोळे दिले. दुसरे वर म्हणून तिला हरवलेले राज्य दिले. तिसरे वरदान म्हणून सावित्रीने संतान प्राप्तीचे वर मागितले. कोणताही विचार न करता यम प्रसन्न झाला आणि अस्तू म्हणाला. वचनबद्ध यमराज पुढे सरकू लागला. सावित्री म्हणाले की भगवंता, मी एक सद्गुणी पत्नी आहे आणि तू मला संतान होण्याचे वरदान दिले आहे. हे ऐकून यमराजाला सत्यवानाचा प्राण परत करावे लागले. सावित्री त्याच वटवृक्षाजवळ आली. तिथे तिच्या पतीचा मृतदेह पडला होता. सत्यवान जिवंत झाला. आई वडिलांना दिव्य प्रकाश मिळाला आणि त्याचे राज्यही परत आले. अशा प्रकारे सावित्री सत्यवान दीर्घकाळ राज्याचे सुख उपभोगत राहिले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखाली परत मिळवले. या कारणामुळे ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वट सावित्री व्रत आचरतात. वट सावित्री व्रत पाळल्याने व ही कथा ऐकल्याने व्रत करणाऱ्या वैवाहिक जीवनातले संकटे दूर होतात.